श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. सगळ्यांनी चहा प्यायला यायचं आहे. आणि मी जे तुम्हाला काल दाखवलेलं होतं, मी इडलीला भिजत घातलेलं, तर ते सर्व मिश्रण मी आत्ता एकजीव बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला. मिश्रण बारीक करत असताना मैत्रिणींनो पाण्याचा वापर कमी करायचा आणि एकदम असं बारीक मिश्रण आपण बारीक करायचं आहे. उडदाची डाळ आणि तांदूळ एकत्रच मी भिजत घातलेले आणि त्यात 4 दाणे मेथीचे दाणे 4 दाणे टाकलेले होते. मेथीच्या दाण्यांमुळे आपल्या इडलीला कलर पण खूप छान येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. आता 7 ते 8 तासासाठी पीठ हे आपल्याला असंच ठेवायचं आहे, कारण मग ते पीठ चांगलं फुलून आणि आंबून येतं. त्यानंतर मी दुकानात गेलेले आणि डायरेक्ट मी आता भेटत आहे तुम्हाला संध्याकाळी. हा जो व्हिडिओ आहे तो संध्याकाळचा आहे. आपल्याला सार बनवायचा आहे, जो सार बनवतो आपण तो सार बनवायचा आहे.
इडलीसाठी
इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे, तसेच कच्चा कांदा अखंड त्यामध्ये घालणार आहे, टोमॅटो घालणार आहे आणि एक बटाटा घालणार आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या उपलब्ध असतील त्या तुम्ही घातल्या तरी चालतील. शक्यतो शेवग्याची शेंग किंवा आपली दुधी जो असतो बघा, तो दुधी भोपळा, अशा प्रकारच्या भाज्या या सारासाठी लागतात. पण माझ्याकडे काय त्या भाज्या नव्हत्या, बटाटा तेवढाच होता तो मी घातलेला आहे. आणि इडली पात्र मी अशा पद्धतीने कागदात झाकून ठेवते. आता पूर्ण घासून घेते ते, कारण आपल्याला त्यामध्ये इडल्या बनवायच्या आहेत. तर काहीतरी बारीक सारीक आपली किडामुंगी फिरलेली असते, ते चांगलं वाटत नाही, त्यामुळे घासून घेते आणि मग परत त्यात इडल्या आपल्याला बनवायच्या आहे. थोड्या इडल्या बनवणार, थोडे डोसे बनवणार असं करणार आहे. सगळ्याच काही इडल्या पण बनवणार नाही, थोडे डोसेसुद्धा मी बनवणार आहे. इथे एक टीप देणार आहे मी तुम्हाला. ज्यावेळी आपण इडलीचं बॅटर बारीक करत असतो त्यावेळी काय करायचं, एकदम बारीक करायचं आणि एकदा सोडून दोनदा आपण ते मिक्सरला फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही बॅटर करून बघा, इडल्या एकदम असे स्पंजी होतात.
आणि
पूर्ण बॅटर तुम्ही बारीक केल्यानंतर असं चमच्याच्या सहाय्याने ते एकजीव करून घ्यायचं आहे. बॅटर बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे असं फुललेलं आहे, एकदम असं स्पंजी झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवत आहे. खूप चांगलं बॅटर तयार होतं मैत्रिणींनो अशा पद्धतीने केल्यावर. तुम्हाला जर मसाला इडली करायची असेल तर काय करायचं, तर एक लेयर आपण इडली बॅटरचा आणि त्यात बटाटे भाजी आणि त्यानंतर परत दुसरा लेयर आपण इडली बॅटरचा द्यायचा आहे. अशा पद्धतीने मसाला इडलीसुद्धा आपल्याला करायचे. पीठ बघू शकता इतपत मी घट्ट ठेवलेलं आहे आणि आता त्यात चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. आणि ज्यावेळी साच्यात आपण इडली बॅटर घालणार असतो त्याच्या आधी त्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून मग इडली आपली चिकटणार नाही.
इडलीचं बॅटर जे असतं ते पातळ ठेवायचं नाही, असं घट्टच ठेवायचं आहे. घट्ट ठेवल्यामुळेच आपली इडली खूप छान फुलून येते. जर पातळ केला तर अजिबात इडली चांगली होत नाही. तुम्ही उडपी लोकंसुद्धा बघू शकता, हाताने पीठ ते इडली बॅटर इडलीच्या साच्यामध्ये घालत असतात, इतपत घट्ट असतं ते. आता आपली इडली एक घाणा झालेला आहे आपल्या इडलीचा आणि इडली आपली चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. आता एका परातीमध्ये मी सगळं ते गार होण्यासाठी काढून ठेवते, कारण गार झाल्यावरच इडल्या काढायच्या म्हणजे चांगल्या निघतात, नाही तर गरम गरम काढला तर अजिबात चांगल्या निघत नाही. गरम इडली जर तुम्ही काढला तर ती चिटकूनच बसते. आणि त्यानंतर इकडं मी चटणी, भाजी आणि साराची तयारी करत आहे. इडली बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे आणि एकदम अशी स्पंजी इडली झालेली आहे आणि अगदी सहजरित्या इडल्या निघत आहेत. आपण खाली तेल लावल्यामुळे इडल्या किती व्यवस्थितरित्या निघत आहेत. पहिल्या घाण्याच्या एवढ्या इडल्या झालेल्या आहेत आणि गरम गरम एक इडली मी तुम्हाला तोडून दाखवत आहे. खूप छान होतात मैत्रिणींनो अशा इडल्या. त्यानंतर इकडे मी आता सार बनवत आहे. सार मी साधाच बनवलेला आहे, तुम्ही सांबार मसाला वगैरे वापरू शकता त्यामध्ये. इथं मी मिरची, हिरवी मिरची आणि लसूण, हळद आणि मोहरी, जिरं तसेच आपले जे चटणी असते ती घातलेली आहे आणि आपली डाळ खूप छान शिजलेली आहे. आता रवीनं घोटून घेते म्हणजे एकजीव होते. आणि त्यानंतर वतून घेतलेले आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी वापरणार आहे. गरम पाणी वापरायचं, गार पाणी वापरायचं नाही, कारण कट येत नाही व्यवस्थित मग. आणि चिंच आणि गूळ इकडं पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेला आहे. चिंच आहे ती घरगुती चिंच आहे, त्यामुळे आत त्याच्या बी सुद्धा आहे, त्यामुळे मी काय करणार तर ते भिजत ठेवलेलं आहे. आणि भिजल्यानंतर कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आणि भिजल्यानंतर सारमध्ये वतून घेतलेला आहे. अशा पद्धतीने सार आपला तयार झालेला आहे आणि इडलीचा माझा दुसरा घाणासुद्धा तयार झालेला आहे. जवळजवळ मैत्रिणींनो हे 1 किलो इडलीचं प्रमाण आहे. आणि इकडं मी चटणीला तडका देत आहे. त्यासाठी मी जिरं, मोहरी तसेच आलं, लसूण आणि हिरवी मिरची, हळद, कढीपत्ता नव्हता त्यामुळे मी घातला नाही. आणि ती फोडणी मी तडका आपण जे खोबऱ्याचं मिश्रण केलेलं होतं त्याच्यावर घातलेलं आहे. मिश्रण बारीक करत असतानाच त्यात मी हिरवी मिरची घातलेली होती. हा तडका मारत असताना तुम्ही थोडीशी उडदाची डाळसुद्धा त्यामध्ये टाकू शकता आणि ज्यावेळी तुम्ही खोबरं बारीक करता त्यावेळीसुद्धा तुम्ही फुटाण्याची डाळसुद्धा टाकू शकता, त्याने पण आपली चटणी खूप छान होते किंवा शेंगदाण्याचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. मी ट्रायलसाठी डोसा कसा होत आहे म्हणून छोटासा डोसा आधी घालून बघितला तर खूप छान येत आहे, कारण तवा जरा माझा खराब झालेला आहे त्यामुळे आधी उठतंय काय बघितलं, त्यामुळे बारकासा डोसा आधी करून घेतला, नंतर मग मोठे मोठे डोसे केलेले आहेत.
कारण तव्याला माझे असे क्रॅश पडलेले आहेत. खूप दिवसाचा तवा आहे तरीसुद्धा डोसा खूप छान आलेला आहे. डोश्यासाठी काही जास्त पीठ ठेवलेलं नव्हतं मी, एक 7-8 डोसे काढले, पण खूप छान डोसे झालेले होते.
पाणी मारते काय कसं झाले? डोसा खायलेस ना का इडली? डोसा नाद खुळा झाले.
त्यानंतर हा डोसा आहे तो हे करत आहेत, त्यांना स्पंजी डोसा पाहिजे होता. आपल्याला बाहेर बाजारामध्ये मिळतो बघा तसा स्पंजी डोसा त्यांना पाहिजे होता. त्यामुळे ते म्हटले मी एक डोसा करणार आहे. मग करा म्हटलं, तोपर्यंत मी तिकडं बटाटे भाजी फोडणी मारत आहे. 2 डोस्यांचं पीठ मी ठेवलेलं होतं त्यांच्यासाठी, तर त्यांनी त्याचा स्पंजी डोसा बनवलेला आहे. स्पंज डोसा बनवलेला आहे, पण छान झालेला तो पण.
आज बघा यांनी डोसा बनवले, माझ्यापेक्षा चांगलं डोसा त्यांनी बनवतात. 2 डोसे त्यांनी बनवलेले आहेत.
तोपर्यंत तिकडं बटाटे भाजी माझी झालेली होती आणि बटाटे भाजी लावून तो डोसा त्यांनी भाजलेला आहे, म्हणजे मसाला डोसा केलेला आहे. आणि इकडं मी निवदाचं ताट काढलेलं आहे. आधी देवांना निवद दाखवणार आणि त्यानंतर मग आम्ही खायला घेणार. आम्ही कोणती पण वस्तू रोज जेवण जरी बनवलं तर आधी देवांना एखाद्या वेळेस जर सकाळचं जेवण शिल्लक असेल आणि संध्याकाळी नुसता जरी भात बनवला आम्ही, जे ताजं झालेलं असतं ते मी देवांना निवदासाठी दाखवते.
दाखवतो आणि त्यानंतरच मग आम्ही ते खायला घेतो.
मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. ज्यावेळी तुम्ही निवद दाखवत असता आणि पाणी फिरवता ताटाच्या भोवतीने, त्यावेळी आपण म्हणायचं आहे
चांगलं झालंय काय?
ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत तत्वाय स्वाहा असं म्हणायचं आहे. असं काहीतरी वेगळा पदार्थ केला की भांड्याचा खूप राडा पडतो. सगळी भांडी घासून घेणार आणि मग झोपणार आहे, नाही तर सकाळी उठलं की त्या भांड्यात बसावं लागतं आणि गॅस कट्ट्याकडं येऊ नये असं वाटतं.